नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं Engineering Cap Round 2चा रिझल्ट काल जाहीर झालेला होता. यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे या संदर्भातला आपण एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. परत एकदा नव्यानं काही पालकांच्या संदर्भामध्ये काही गैरसमज माझ्या लक्षात आले तर सगळ्यांची सोय व्हावी म्हणून परत एक हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि त्यांनी सेकंड राऊंडला अपग्रेड करण्यासाठी नवीन चॉईस फिलिंग केलेली होती, जर आपण नवीन चॉईस फिलिंग केली होती दुसऱ्या राऊंडला आणि त्यामध्ये जर आपल्याला कॉलेज मिळालेलं असेल तर आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपलं निघून गेलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आता आपल्याकडं नवीन राऊंडमध्ये जे कॉलेज भेटलं सेकंड राऊंडमध्ये तेच कॉलेज आपल्याकडं उपलब्ध आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजच घ्यायचं आहे तर ते आता शक्य नसतं, कारण तुम्ही बेटरमेंट केलेली आहे, याच्यापेक्षा चांगले ऑप्शन पाहिजे म्हणून तुम्ही सेकंड राऊंडला गेला होतात आणि त्यामध्ये तुम्हाला जे ऑप्शन पाहिजे तेच तुम्ही कॉलेज टाकणं अपेक्षित होतं. त्यामुळं सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आता आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. आता जर आपल्याला सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढं जायचं असेल तर आपल्याला आपल्या ऑफिशियल IDमध्ये लॉग इन करून बेटरमेंट करणं अपेक्षित आहे. तर यावेळेस पैसे भरायची आवश्यकता पडणार नाही. आपण ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्ये जेव्हा कॉलेज मिळालं तेव्हा 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून बेटरमेंट केलेलं आहे. यावेळेस फक्त बेटरमेंट करणं अपेक्षित आहे, परत पैसे भरायची गरज नाही. म्हणजे सेकंड राऊंडमध्ये जर आपण आता बेटरमेंट करू तर सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपल्या हातात राहील आणि आपण तिसऱ्या राऊंडसाठी जाऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज बदलून सेकंड राऊंडमध्ये मिळालं आणि हे जर त्याला फायनल करायचं असेल तर ते विद्यार्थी या कॉलेजला फ्रीज करू शकतात आणि 29 तारखेला सायंकाळी दुपारी 3 वाजेपर्यंत कॉलेजला जाऊन जे तर रिपोर्टिंग करून ॲडमिशनसुद्धा फायनल करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, सेकंड राऊंडमध्ये अपग्रेड झालं, हे कॉलेज हातात ठेवून परत तिसऱ्या राऊंडला जायचं असेल तर ते जाऊ शकतात. तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर हे कॉलेज निघून जाईल सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं आणि तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज जे मिळालं ते घ्यावं लागेल. जर तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालंच नाही तर सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे ते तुमच्या हातात राहील. आणि ज्या मुलांना अजून एकाही राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नसेल अशा मुलांनी तिसऱ्या राऊंडसाठी वेट करायचं आहे. तिसऱ्या राऊंडची जी चॉईस फिलिंग असणार आहे तर ती 31 तारखेपासून 2 तारखेच्या दरम्यान असणार आहे. सो बऱ्याचदा बेटरमेंट करून आता जे कॉलेज मिळाले तर ते कॉलेज तुम्हाला नको आहे पहिलंच घ्यायचं होतं असे जे काही पालकांचे मला फोन आले तर असं होत नसतं. बेटरमेंट केल्यानंतर तुम्हाला जे पुढचं कॉलेज मिळालं ते घ्यावं लागेल. याच्या अगोदरचं कॉलेज तुमचं निघून गेलेलं आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि ज्यांना आता जे कॉलेज मिळाले हे हातात ठेवायचं असेल तर भले आपण पहिल्या राऊंडला बेटरमेंट केलेलं होतं तरी याही राऊंडमध्ये आपल्याला बेटरमेंट करावी लागेल. फक्त या राऊंडमध्ये आपल्याला परत एकदा फीस भरायची गरज पडणार नाही, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि बेटरमेंटसाठी आपल्याला 29 तारखेपर्यंत वेळ आहे. या डेटच्या पूर्वी आपण बेटरमेंटची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. Aspire Educare Institute मध्ये जे एनरोल विद्यार्थी आहेत त्यांनी ऑनलाईन फोन जरी केला तरी त्यांचे फोनवर सुद्धा बेटरमेंटची प्रक्रिया पूर्ण करून दिली जाईल. कारण यावेळेस आता काही पैसे भरायचे नसतात, काही नसतात, फक्त फोनवरच प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुमची बेटरमेंट कंप्लीट होऊन जाईल. सो एक महत्त्वाची अपडेट इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी या ठिकाणी आपण शेअर करतोय. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.